आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
खोटं आरक्षण देणाऱ्या सरकारचं करायचं काय? या मरेंगे,
हम सब करेंगे,
करेंगे या मरेंगे,
हम सब करेंगे.
एक मराठा, जय भवानी, जय भवानी, एक मराठा. एक आरक्षण दिलेल्या सरकारचं करायचं काय? आज अंकोली गावामध्ये मी बाबासाहेब पवार पाटील आज 24 तारखेला अंकोली ग्रामस्थ, बाबळगाव ग्रामस्थ आणि ह्या पंचक्रोशीतील मराठा बांधवांनी रस्ता रोकोचा एल्गार पुकारलेला आहे. खरी भयंकर अशी वाईट अवस्था आहे की आजपर्यंत अनेक सरकारने आम्हाला फसवले. जसं 2014-15च्या वेळेस, 16च्या वेळेस 16% आरक्षण दिलं. त्यानंतर 19च्या दरम्यान ज्यावेळेस विधानसभाच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस 13% आम्हाला आरक्षण दिलं आणि आत्ताच्या सरकारनं आम्हाला 10% आरक्षण दिलं. मित्रांनो, विचार करणारी आणि अभ्यास करणारी गोष्ट आहे. साधा आणि सुटसुटीत आरक्षण असताना या आरक्षणामध्ये आम्हाला विनाकारण आंदोलन, आमचं स्वतःचं काम, शेतकऱ्याची कामं हातची सोडून आमच्या मुलाबाळांच्या हितासाठी, भवितव्यासाठी, मराठा जात टिकवण्यासाठी हे आंदोलन करण्याची वेळ आज प्रस्थापित असणाऱ्या मराठ्यांना, एका या अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या मराठ्यांना वेळ आलेली आहे. तरीही त्यांना मागास म्हणून स्वीकार करण्याचं सरकारचं काही धोरण दिसत नाही. आयोगाचा असणारा निर्णय मराठा खऱ्यानेच आर्थिक मागास आहे, पण यांचं म्हणणं आहे तुम्ही आता सामाजिक मागास असलं पाहिजे. तर अशा प्रकारचं त्या जे काय सरकारचं रोज चाललेली नाटकं आहेत ती काही कमी होत नाहीत. मराठा समाज शिक्षणापासून, नोकरीपासून, सामाजिक एकतेपासून सुद्धा आता दुभागतोय. ही परिस्थिती आहे. कारण का तर ज्या गावामध्ये आम्ही या गावचा मोठा भाऊ म्हणून, मराठा समाज म्हणून अनेक जाती धर्मातील लोकांना आम्ही घेऊन जात होतो आणि जात आहे. परंतु आज जसं पावसात तयार होणारे कुत्रीची छत्र असतात तसे अनेक असणाऱ्या जातीमधील पुढारी निर्माण झाले. त्यांनी जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं सुपाऱ्या घेतलेत.
आणि ह्या सगळ्या गोष्टीतून सरकार साध्य काय करू इच्छित आहे हेच आम्हाला कळत नाही. मराठा बांधव द्विधा अवस्थेत आहे. मिळालेलं आरक्षण हे योग्य आहे का? तर अनेक जण जे काय या सरकारचे फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारचे चमचे किंवा सुपारी बहादर असे म्हणत आहेत की दिलेलं आंदोलन जे का आंदोलनाला यश आलं आणि तुम्हाला 10% दिले. अरे बाबा, आजपर्यंत केंद्र शासनानं आणि सर्वोच्च न्यायालयानं ठरवलेलं आहे की महाराष्ट्र शासनाला नव्हे तर कुठल्याही राज्य सरकारला 50%च्या पुढे आरक्षण देता येणार नाही. 50%च्या पुढचं आरक्षण हे केंद्र शासन आणि सर्वोच्च न्यायालय यांच्या शिफारशीनुसार होईल असा कायदा संमत झालाय. मग ह्या सरकारला मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दिलेलं आरक्षण कुठल्या असणाऱ्या मुद्द्यावर दिलेलं आहे? कारण का जे तुमच्या हातात नाही ते गाजर आम्हाला केंद्र शासनाच्या हातातून घ्यायला लावतात. मनोज जरांगे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचं उपोषण चालू आहे, त्यांचं उपोषण मोडीत काढायचं, येथील असणाऱ्या मुलांवर कंप्लेंट करायच्या, केसेस करायच्या, त्यांचं शैक्षणिक जीवन उद्ध्वस्त करायचं, अशा प्रकारची रणनीती या सरकारची आहे. निवडणुकीच्या पुढे 10%चं आरक्षण दिलं म्हणून काय सुपारी बहादर पाठवायचे आहेत आणि आमच्या आंदोलनातली ताकद कमी करायचं आहे. मनोज जरांगे कुठल्याही प्रकारचा असणारा हा माणूस दाम, दंड, भेद ह्या कुठल्याही गोष्टीमध्ये येत नाही. ना हा पैसा घेत नाही, ना हा कुणाला भेट नाही. कारण का त्या सिंगममध्ये एक म्हटलंय, मेरी जरूरत कम है इसलिए मेरे मिट्टी में दम है. खऱ्यानंच जरांगे पाटलाच्या गरजा कमी आहेत, मराठा समाजाच्या सुद्धा गरजा कमी आहेत. त्यांना काय फार मोठी गोष्ट नको आहे. त्यांना असणाऱ्या शिक्षणामध्ये सवलत हवी, त्यांना नोकरीमध्ये सवलत हवी. कुणबी म्हणजे शेतकरी आहे. आम्ही कुणबीतून आम्हाला आरक्षण मागतो आहोत. साधं सोपं आहे की 94च्या GR मध्ये कुणबी, लेवा पाटील आणि बाकीच्या जातींना तुम्ही आरक्षणामध्ये घेतलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की आम्हाला कुणबीच्या गावामध्ये नोंदी सापडलेल्या आहेत. आम्हाला तहसीलदार साहेब किंवा जिल्हाधिकारी साहेब फक्त म्हणतात की तुम्हाला आम्ही कुणबीचे असणारे दाखले देऊ, तुमच्या नोंदी सापडलेल्या आहेत. पण तिथं प्रत्यक्षात गेलं तर कुठल्याही ठिकाणी सहकार्य केलं जात नाही. मराठ्यांचा असणारा कुणबीचा दाखला कुणबी असून सुद्धा तशी नोंद भेटून पण मिळाला जात नाही, ही शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट, जे कुणबी आहेत, आता मी कुणबी आहे आणि माझी बायको किंवा माझा मामा हा जर मराठा असेल तर मग आम्ही काही आंतरजातीय विवाह केला का? आम्ही कुणबीच आहोत ना, तर ते पण कुणबी असायला पाहिजेत. म्हणून आमचं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे आणि जर ह्या गोष्टी होत नसतील तर ह्या सरकारचा निषेध केला पाहिजे. ह्या सरकारनं जे आम्हाला फसवलंय त्याचा निषेध म्हणून आज अंकोली गावामध्ये 24 तारखेला 11 ते 1 वाजेपर्यंत हा असणारं आंदोलन चालणार आहे. ह्या आंदोलनामध्ये आम्ही कुठलीही गाडी जाऊ देणार नाही. प्रत्येक आंदोलन हे संविधानिक पद्धतीने होईल. कुठल्याही आंदोलनामध्ये भारताच्या कायद्याची पायमल्ली होणार नाही. अशा प्रकारचा प्रत्येक मराठा मावळा काम करेल आणि आजपर्यंत त्यांनी केलेलं आहे. आम्हाला वाशीला नेलंय, वाशीमध्ये आम्हाला अडवलं, परंतु मित्रा लक्षात ठेवा, त्यांना सरकारला माझं जाहीर असं असणारं आव्हान आहे की तुम्ही जे केलेली खेळी आहे त्या खेळीचं उत्तर 2024च्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये मराठा समाज हा गप्प बसणार नाही देईल. कारण का आम्हाला पण गनिमी कावा आमच्या रक्तात आहे. छत्रपतीने आम्हाला गनिमी कावा शिकवलेला आहे. या सातो की मराठा संपला किंवा मराठ्यांचं पानिपत झालं असं जर म्हणत असतील तर त्यानंतरचा जर पुढचा काळ पाहत असाल तर संपूर्ण भारतभर फक्त आणि फक्त मराठा आणि भगवा ध्वजा हाच राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकार किंवा आमचं राज्य स्वराज्य हे अटके पार गेलं, ही असणारी ताकद मराठ्यांची आहे आणि हे कधीही सरकारने विसरू नये. तुम्हाला आमच्या ताकदीचा असणारा अंदाज आहे म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक आम्हाला अडचणीत ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु हा प्रयत्न आज मराठा बांधवामध्ये शिकलेली मुलं, सुशिक्षित महिला आणि आधुनिक असणारा शेतकरी हा नक्कीच असणारा ह्या मराठ्यांना शिकवून दाखवेल. सामान्य शेतकऱ्यांना आम्हाला बरोबर घेऊन जायचंय, सामान्य गरजवंत मराठ्यांना बरोबर घेऊन जायचंय आणि हा लढा गरजवंत मराठ्यांचाच आहे. हा लढा कुठल्या पण प्रस्थापित आणि राजकीय मोठ्या मराठ्यांचा नसून सामान्य शेतकऱ्यांचा हा लढा आहे आणि ह्या लढ्याला यश नक्कीच येईल. कारण का आमचा असणारा सेनापती मनोज जरांगे पाटील आहे आणि आम्ही स्वराज्यामध्ये शिवविचारानं प्रेरित होऊन हे आंदोलन करत आहोत.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय.
रस्ता रोकोचा जरांगे पाटलांचा आदेश आला किंवा धोरण ठरलं म्हणून आपण आजचा दिवस तरी 2-3 तासासाठी रस्ता रोको करणार आहे. पण मुळात असं आहे, ह्या ज्या बातम्या येतात तुम्ही यूट्यूबवर वगैरे बघता, काय येतंय? सरकारचं धोरण एक, आंदोलकाचं धोरण एक, जरांगे पाटलाशी चर्चा दुसरी. तर या पद्धतीनं वाशीपर्यंत जाऊन तुम्ही मुख्य अमेंडमेंटचा ऑर्डिनन्स GR काढून घेतले, ऑर्डिनन्स काढलेला आहे, त्याचा GR होईल, पण तो GR होईपर्यंत आपल्याला हे आंदोलन किंवा हे तेवत ठेवायचं आहे, म्हणून ह्या प्रकारची आंदोलनाची दिशा ठरवून त्यांनी आदेश दिला आहे. त्याप्रमाणे आपण या आंदोलनात सहभागी झाला आणि
एक मराठा, जय जिजाऊ.
24/2/2024 आज आपल्या अंकोली गावामध्ये पंढरपूर तिरेमार्गे सोलापूर रोडवर रास्ता रोको सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये केलेले आहे. आपण आज जवळजवळ 5 ते 6 महिन्यापासून आरक्षणाचा लढा मराठ्यांचे आराध्य दैवत जरांगे पाटील यांनी आज या ठिकाणी 5 महिने झाले चालू केलेला आहे आणि हा लढा त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढच्या काळात आपण अशा पद्धतीने चालू ठेवणार आहोत. आज सरकारने जे फसवं आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण पूर्णपणे कॅन्सल करून ज्या जरांगे पाटलांनी ज्या मागण्या ज्या सरकारला आजपर्यंत दिलेल्या आहेत त्या मागण्या मान्य करून सरकारनं एक टिकेल असं आरक्षण द्यावं व
एक माध्यम आम्ही वापरू शकतो म्हणून आम्ही आज या रस्त्यावर बसलो आहे. तुमचा गैरसोय करणं हा आमचा उद्देश नसून तुम्ही आम्हाला आमचं जोपर्यंत शांततेचं आंदोलन चालू आहे त्यासाठी सर्वांनी सहकार्य करा. आमच्याकडून या होत असलेल्या गैरसोयीबद्दल आम्ही आत्ताच आपली माफी मागतो, परंतु कुणी असा हट्ट करू नका की आम्हाला सोडा, आमचं अर्जंट आहे जाणं. आम्ही सर्वजण आमचे शेतातील कामं, आमचे इतर सगळे व्यवसाय थांबवून इथं आलेलो आहे. आमची पण इच्छा नाही आहे सगळं करण्याची, परंतु आमच्या समाजाला हे जाणीवपूर्वक मागासलेकडे घेऊन जात आहेत, आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत, आमची मुलं बाळं उघड्यावर पडत आहेत, यासाठीच आम्ही हे शस्त्र पुकारलेलं आहे, हे आंदोलन पुकारलेलं आहे. तरी सर्वांनी आम्हाला साथ द्यावे एवढीच विनंती करतो.
जय भवानी, जय जिजाऊ, मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाख एक मराठा.
अंकोली शेषबाबळगाव इथे मध्यवर्ती जे उपोषण केले माझ्या बांधवांनी, ते मराठा समाजाला आरक्षण ही मिळलंच पाहिजे. जरांगे दादा समाजासाठी लढत आहे, मरणाच्या दारात आहे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.